भूषवलं अशा आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचे आपण सर्वजण एक त्यांना मानणारे, त्यांच्या विचाराचे आपण सर्व कार्यकर्ते आहोत. 1970च्या दशकापासून अत्यंत सर्वसामान्य प्रतिकूल परिस्थितीतनं आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या व्यक्तिगत जीवनाची सुरुवात केली. सुरुवातीच्या काही वर्षात पोलीस खात्यात काम केल्यानंतर या ठिकाणी सोलापूरच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, सोलापूरच्या सार्वजनिक जीवनामध्ये, सार्वजनिक प्रश्नांमध्ये कुठेतरी सर्वसामान्य लोकांना हातभार लागावा, मदत व्हावी यासाठी ते काँग्रेस पक्षाच्या विचारातून समाजकारणातलं राजकारणामध्ये आले. तो काळ फार वेगळा होता महाराष्ट्रातल्या राजकारणाचा. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारख्या महाराष्ट्राच्या मातीतून दूरदृष्टीचे तयार झालेले अनेक नेते, वैचारिक नेते, अशा लोकांच्या तालमीत तयार झालेले आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि अनेक नेते मंडळी ही त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करू लागले. गेल्या 40-50 वर्षाच्या अधिक कालावधीमध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी जे काम या सोलापूर जिल्ह्यामध्ये उभं केलं, त्या सोलापूरच्या कामाच्या बाबतीमध्ये नेहमीच आज महाराष्ट्रामध्ये कौतुक केलं जातं. शिंदे साहेबांचा हा विचारांचा वारसा आपल्या सर्व सोलापूरच्या जनतेच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थाने हा विचारांचा वारसा जो समर्थपणे जो जोपासला आणि पुढे चालवण्याचं काम ज्यांनी केलं ते आमच्या विधानसभेतल्या आमच्या सहकारी आणि आपल्या सोलापूरच्या आमदार आदरणीय प्रणितीताई शिंदे आहेत. मी नेहमीच त्यांना विधिमंडळामध्ये पाहिलंय. सभागृहाचं कामकाज सकाळी 11ला सुरू झालं तर त्या 10, 10:30ला सभागृहामध्ये बरोबर आलेल्या असतात आणि सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी सभागृहामध्ये बसून आजचे प्रश्न सोलापूरकरांचे कुठले मांडायचे, सोलापूरकरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो, दुष्काळीचा प्रश्न असो, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असो, सोलापूर शहरामध्ये सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांचे काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न अभ्यास प्रसंगाला नम्रपणे तर प्रसंगाला आक्रमकपणे सुद्धा ते मांडून ते सरकार कुणाचं का असना, सत्ता कुणाची का असना, ते प्रश्न कसे सोडवायचे अशी भूमिका ही आदरणीय प्रणितीताई शिंदेची एक घेताना आम्ही सातत्याने विधानसभेमध्ये पाहिलं. मी नेहमी त्यांची धडपड पाहिली. माझे वडील मुख्यमंत्री होते, माझे वडील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते, म्हणून कधी त्या हवेत राहिल्या नाही. सर्व सातत्याने जमिनीवर राहून लोकांच्या मध्ये मिसळून लोकांचे प्रश्न काय हे या ठिकाणी ते प्रश्न घेऊन मंत्रालयात सुद्धा प्रत्येक मंत्र्याच्या सचिवांच्या दारोदारी जाऊन प्रश्न सोडवण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रणितीताईंनी अत्यंत नम्रपणे पार पाडलेली. आज मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय परिस्थिती आहे?
आज मित्रांनो, देशामध्ये काय परिस्थिती आहे? सन 2014ला काही गोष्टींना बळी पडून, काही अमिषांना बळी पडून भाजपचं सत्ता ही दुर्दैवाने देशात केंद्रात सत्तेवर आली. 14 ते 19चा कालावधी आपल्या सर्वांना आठवत असेल. अनेक गोष्टी या देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये घडल्या. कधी नोटबंदी अचानकपणे लादली गेली, कधी जीएसटी अचानकपणे लादली गेली आणि अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या. जी काय गोष्ट घडत होती ती पंतप्रधान रात्रीच्या 12 वाजता जाहीर करत होते. का रात्रीचे 12 त्यांना आवडतात आम्हाला कळलं, परंतु ही सगळ्या या गोष्टी जाहीर करत असताना कधी देशाचा त्यांनी विचार केला नाही, देशातल्या सर्वसामान्य लोकांना त्याचा काय त्रास होईल हा कधी विचार केला नाही. आम्ही घेतलेला निर्णय हा आम्ही देशाच्या जनतेवर लादला तरी काही फरक पडत नाही अशा भूमिकेतला ते निर्णय घेत होते. आपल्याला आठवत असेल, त्याच कालावधीमध्ये पंजाब आणि हरियाणाच्या आमच्या शेतकरी बांधवांनी त्यांच्या पिकांना हमी भाव मिळाला पाहिजे, त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायासाठी लढण्याकरता दिल्लीच्या सीमेवर थंडी वाऱ्याचं उन्हातान्हाचं तब्बल 6 महिने ही शेतकरी तिथं रस्त्यावर तंबू ठोकून होती. त्यामध्ये जवळजवळ 72 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला. परंतु केंद्र सरकारच्या भाजपच्या लोकांनी साधं ढुंकून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं नाही. आणि या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर कधी असं घडलं नव्हतं की शेतकऱ्यांचा एवढा मोठा उद्रेक या देशामध्ये पाहायला मिळाला की देशाच्या राजधानीमध्ये असणाऱ्या लाल किल्ल्यावर सुद्धा शेतकरी आमचे पोचले आणि तिथं पोलिसांचा गैरवापर करून त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. आज ही अवस्था देशामध्ये. काही महिन्यांपूर्वी आमच्या वारकऱ्यांवर या ठिकाणी लाठीचार्ज केले. आज अनेक जाती धर्मातील लोक असतील, धनगर समाजातले आमचे बांधव असतील, मराठा समाजातले आमचे बांधव असतील, प्रत्येकाला या ठिकाणी सत्तेवर आल्यानंतर कुठेतरी आज त्यांची फसवणूक केली की तुम्हाला सत्तेवर आल्या आल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये, दुसऱ्या कॅबिनेटमध्ये तिथं आम्ही त्यांना आरक्षण देऊ आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही समाजाला न्याय देऊ असं सांगण्यात आलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना मराठा समाजातल्या बांधवांना 16% आरक्षण मिळालं. धनगर समाजात प्रयत्न झाला, परंतु गेल्या काही वर्षांपासून कोर्टामध्ये चुकीच्या पद्धतीने पिटिशन कारस्थान केल्यापासून या ठिकाणी हे सगळं.